हा, झाली का तयार झाली ना तुझी? मग तोंड घे ना थोडंसं पुसून, तोंडाला काय लागलेलं आहे? चला उठा, कसं घाणेरडे होते कपडे, कपडे घाणेरडे होतात. तुला ते काय पाडलं रे रू? आण माझ्याकडे आण. तोरड्या बघ घेतल्या, तोरड्या आज घातल्या रुहीनी. बघा, आण माझ्याकडे दे, मी फेकून देते ते. तोंडात नाही घालायचं मग, तोरडीचं आहे ते मी लावून देते. आण. ओकर यायचं हा. तू वर्धेला जात आहे ना? मामाकडून कधी येशील मग? हा, तू जात कुठे आहे? कोणाकडे जात आहे? सांगत पण नाही. आरुदादाकडे जात आहे की मामाकडे जात आहे वर्धेला? मग आरुदादाकडे. हा बघा, आता आमची ruhi vardhela जात आहे. रूही आणि रुहीची मम्मा आहे ना. मा डाडा बसून देत आहे बसमध्ये, आहे ना? डाडा येत नाही आहे, डाडा बसमध्ये बसून देत आहे रुहीला आणि रुहीच्या मम्माला. हो हा हो, तिथे नेऊन सोडते तुला बसमध्ये. मग चल जायचं, खाऊ घ्यायची. तंग नाही करायचं, हा तंग नाही करायचं. हा ए बाळा, बाय कर ना, bye. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात? ठीक असाल, ठीकच राहा फ्रेंड्स. आता वाजलेले आहे सायंकाळचे 6. आज रूही आणि pranju vardhela geli. स्वप्नीलने बसस्टॉपवर बसमध्ये बसून दिलं तिला वर्धेच्या. तिकडनं तिचे वडील घ्यायला आले असतील. अरे आत्ता स्वयंपाकाची तयारी करत आहो मी, कारण स्वप्नीलला 7 वाजता जेवण पाहिजे. कुकर लावलेला आहे. आता आलू वांग्याची भाजी टाकते. आलू वांगे कापलेले आहेत. मला भाजीमध्ये टमाटर थोडं जास्तच पाहिजे आणि वांग्याच्या पण मी थोडं थोडे मोठ्या मोठ्याच करते. चला आता भाजी टाकून देते वांग्याची, कारण स्वप्नीलला 7 वाजता जेवायला पाहिजे, कारण जेवण झाल्यानंतर मग 2-3 तास तो अजून पुन्हा काम करतो. आता स्वयंपाक झालेला आहे. 6:30 6:45 होऊन राहिले आहेत. आलू वांग्याची भाजी आणि पोळ्या, भात वगैरे झालेला आहे. आता थोडा वेळ दिवा वगैरे लावून स्वप्नीलला, आता देवाजवळ दिवा वगैरे लावून स्वप्नीलला जेवण देते. आता मी पण जेवण केलं आणि स्वप्नीलने पण केलं. आता 8:30 वाजलेले आहेत. रुहीच्या आजोबाला अजून वेळ आहे. त्यांचा फोन आला होता का मला वेळ आहे. डॉक्टरांनी मला लवकरच जेवण करायला सांगितलं. सायंकाळी जास्त वेळाने जेवण नाही करायचं म्हणत होते. शुगरवाल्यांना जेवणाची काळजी घेतली पाहिजे म्हणाले, तर मी लवकरच जेवण करून घेते कधी कधी.
चला मग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.